छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांचा त्यांना आम्ही विनम्र अभिवादन करतो आजच्या सभेला उपस्थित सर्व मान्यवर माननीय विनयजी कोरेसाहेब गौरवभाऊ नायकोडी सत्यजीत देशमुख वैभव काका नायकोडी सदाभाऊ कोट भीमराव माने अण्णा धैर्यशील माने राजू आगमरे निशिकांत पाटील आनंदराव पवार राहुल माडिक केदार पाटील विक्रमभाऊ पाटील सम्राट माडिक संदेश कांबळे अजून कोण असतील ते सर्व मान्यवर कारण वेळ कमी आहे व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर आणि वारणा धरणग्रस्त तांदोली अभयारण्य संग्राम संघटनेचे सर्व उपस्थित प्रमुख मान्यवर आणि मोठ्या संख्येने एवढ्या उशिरापर्यंत आपण या सभेला उपस्थित बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो खरं म्हणजे नागनाथ अन्ना हे शूर स्वातंत्र्य सेनानी होते आणि त्यांचा हा वाळवा तालुका खरं म्हणजे ब्रिटिशांना सळो की पळो करून सोडणारे नागनाथ अन्ना या भूमीमध्ये जन्माले आले ही भूमी पावन केली आणि त्याचे आपण साक्षीदार आहात आप त्याबद्दल आपण सगळे भाग्यवान आहात आणि मला देखील या पावन पावनभूमीत येण्याचं भाग्य लाभलं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो त्याने देश सेवेसाठी आज जे जे काही केलं सशस्त्र सेना उभी केली आणि त्यांचे वंशज आज आपल्या व्यासपीठावर आहे खरं म्हणजे धरणग्रस्तांसाठी लढा देणारा हा खऱ्या अर्थाने लोकनेता कर्मयोगी म्हणून त्यांचा नाव लौकिक होता मी पण त्यांच्या आपल्या सरकार, सरकार प्रकल्पग्रस्त आणि धरणग्रस्त आहे कोयना धरणातला धरणग्रस्त मी पण आहे आणि म्हणून आता मी मुख्यमंत्री झालोय जसं कोयनेच्या धरणग्रस्त प्रकल्पग्रस्तांना न्याय आता मी देतोय तसा नागनाथ अण्णांचं स्वप्न देखील हा मुख्यमंत्री पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून आज वारणा तालुक्यातील धरणग्रस्तांच्या अनेक मागण्या आहेत मला येताना सावकारांनी सांगितलं की नागनाथ अण्णांच्या बाबतीमध्ये देखील सगळी माहिती दिली आणि मलाही माहित आहे की एक स्वातंत्र्य सेनानी या भागात जन्माला आला आणि अख्खं आयुष्य त्याने धरणग्रस्त आणि प्रकल्पग्रस्तांना दिलं खरं म्हणजे मोठमोठे प्रकल्प, मोट प्रकल्प होतात परंतु त्या प्रकल्पाला जमिनी देणाऱ्या लोकांना न्याय मिळत नाही ते वंचित राहतात आज कोयनेचं काय आपलं वारणा धरणग्रस्तांचं देखील काय खरं म्हणजे हे सगळं जे आहे खऱ्या अर्थाने मोठमोठी धरणं होतात आज कोयनेच्या धरणामुळे अख्ख्या महाराष्ट्राला वीज मिळती आहे आज वारणा धरण धरणग्रस्तांमुळे आज या भागामध्ये लोकांना न्याय मिळाला परंतु ज्यांनी जमिनी दिल्या त्यांना न्याय मिळाला नाही ते अजून वंचित आहे पण बांधवानो भगिनीनो आता तुमच्यातलाच एक मुख्यमंत्री झालेला आहे त्यामुळे तुम्हाला न्याय दिल्याशिवाय हा मुख्यमंत्री थांबणार नाही हा शब्द मी आपल्याला द्यायला आलेलो आहे आणि म्हणून आज धरणग्रस्ताच्या वेदना आणि दुःख मला कळतंय मला समजतंय सर्वसामान्य शेतकरी कष्टकरी कामगार माता भगिनी माझे तरुण युवा ज्येष्ठ या सगळ्यांसाठी हे सरकार काम करत आहे हे सरकार तुमचं आहे हे सरकार सर्वसामान्यांचं आहे आज आपलं सरकार स्थापन व्हायच्या अगोदर महाविकास आघाडीचं सरकार होतं शेतकऱ्यांसाठी चिंचनाचे प्रकल्प फक्त चार सुधारित प्रशासकीय मान्यता त्यांनी दिल्या पण आपल्या सरकारने दीड पावणे दोन वर्षामध्ये एकशे बावीस सिंचन प्रकल्पांना मान्यता दिली हे आपलं सरकार हे आपलं सरकारचं काम आज शेतकऱ्यांच्या पाठीशी शे उभं राहणारं सरकार आपलं आज आपण पाहतोय की गेल्या अडीच वर्षात आपल्या सरकारच्या पूर्वीचा कारभार आपण पाहिला खुर्चीसाठी सत्तेसाठी कसे एकत्र आले मी देखील त्या सरकारमध्ये होतो परंतु कोण दाबून मुक्याचा मार सण हा बाळासाहेबांचा सैनिक कदापि करू शकत नाही आणि म्हणून बाल सत्तेला ठोकर मारून सत्तेतून आम्ही पाय उतार झालो बाहेर पडलो पन्नास आमदार माझ्यासोबत एक धाडशी निर्णय घेतला या देशामध्ये या सगळ्यांनी जगभराने त्याची दखल घेतली कोण हा एकनाथ शिंदे मंत्रीपद असताना देखील या बाळासाहेबांच्या विचारासाठी या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या विकासासाठी आणि जी वैचारिक भूमिका होती शिवसेना भाजप युतीची ती पुन्हा टिकवण्यासाठी आम्ही हे धाडस केलं आणि अतिशय कमी वेळामध्ये एवढे प्रचंड वेगवान निर्णय आम्ही घेतले ते आपल्या समोर आहे धैर्यशील माने यांचा आवाज देखील प्रकाशित झाला धैर्यशील माने देखील त्याला देखील विरोधक बदनाम करत होते हा या गावात गेला नाही त्या गावात निधी दिला नाही अमका नाही तमका नाही त्यांनी अहवालच प्रकाशित केला त्या आवाजात प्रत्येक गावात काय काय केलंय ते त्यांनी ते सांगितलं बांधवांना भगिनीनो सगळ्या गावात गेला नसेल परंतु आपल्याला मी एक सांगतो आता हा माझा शब्द आहे तुमच्या या वाळवा तालुक्यामध्ये या ठिकाणी आपल्या ज्या काही मागण्या आहेत आपले जे प्रलंबित प्रश्न आहेत हा धैर्यशील सोडवल्याशिवाय राहणार नाही हा माझा शब्द आहे आज तो तुमच्या समोर लहान आहे कुणाला मुलासारखा भावासारखा मित्रासारखा आपण वडीलधारी माणसं या धैर्यशीलचा कान पकडण्याचा अधिकार पण आपल्याला आहे हेही मी या ठिकाणी सांगू इच्छितो आणि हा ऐतिहासिक तालुका हा ऐतिहासिक तालुक्यामध्ये देखील धैर्यशीलला मी सांगू इच्छितो इथे जास्त विशेष लक्ष दे या ठिकाणी जास्तीत जास्त कामं झाली पाहिजे एवढं आपल्याला करायचं आहे आणि म्हणून आज आपण पाहतोय ही लढाई जी आहे ही लढाई ही फक्त महायुती आणि महाविकास आघाडीची नाही ही लढाई जी आहे ही निवडणूक जी आहे ही निवडणूक देशाच्या विकासाची आहे देशाचा नेता निवडण्याची आहे या देशाची प्रगतीचं आहे आणि म्हणून मगाशी आपल्या विनय कोरेजींनी सांगितलं का पाहिजे मोदीजी त्यांच्या सभेमध्ये देखील एक फलक होता सभेमध्ये पाहिलं मोदी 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 करत होते याचं कारण एकही दिवस सुट्टी न घेणारा प्रधानमंत्री ते पण दहा वर्षात अरे थोडं गरमी झाली उन्हाळा झाला तर परदेश थंडगार हवा खाणारा कुठं आणि जो ट्वेंटी फोर बाय सेवन या देशासाठी जीवन अर्पण करणारा आज आईचं दुःख असताना तात्काळ देश सेवेला निघालेला प्रधानमंत्री कुठं आणि परदेशात जाऊन आपल्या देशाची बदनामी करणारा कुठं याच्यातला फरक आपल्याला समजायचा आहे पन्नास साठ वर्ष या काँग्रेस महाविकास आघाडी जी आहे इंडिया लायन्स पन्नास साठ वर्षात जे केलं नाही त्या मोदीजींनी दहा वर्षात करून दाखवलं दहा वर्षामध्ये आज माता भगिनींसाठी उज्ज्वला योजना जनधन योजना लखपती दिदी ड्रोन दिदी काय काय नाही केलं या राज्य सरकारने देखील लेख लाडकी लखपती महिला बचत गट योजना एसटी मध्ये पन्नास टक्के सवलत या सगळ्या ज्या गोष्टी मग शेतकरी असतील कष्टकरी असतील कामगार असतील या सगळ्यांना न्याय देण्याचं काम आपलं सरकार करत आहे मी स्वतःला या ठिकाणी भाग्यवान समजतो की दीड पावणे दोन वर्षात या महाराष्ट्रातल्या लोकांना हे सरकार आपलं आहे वाटतं हा मुख्यमंत्री आपला आहे वाटत मी आपल्याला जाहीरपणे सांगतो हा सर्वसामान्य जमिनीवरचा कार्यकर्ता आहे आपल्यासारख्या शेतकऱ्याचा मुलगा आहे सर्वसामान्य कुटुंबातला हा मुख्यमंत्री आहे परंतु म्हणूनही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आल्याना हे पचनी पडत नाही हा शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री कसा होऊ शकतो अजूनही त्यांना त्यांना ते पचनी पडत नाही आणि का शेतकऱ्याच्या मुलानं मुख्यमंत्री होऊ नये आज शेतकऱ्याचा मुलगा सर्वसामान्य कुटुंबाचा मुलगा म्हणून आज मला तुमच्या दुःखाची वेदना आणि यातना आणि त्याची जाणीव आहे उद्या तुमच्यातलाच एक जण कामाच्या कर्तृत्वाच्या जोरावर इथं उभा राहून मुख्यमंत्री म्हणून बोलू लागला तर सगळ्यात जास्त आनंद या एकनाथ शिंदेला झाल्याशिवाय राहणार नाही हे आमचं काम आहे आणि म्हणून स्वतःच्या खुर्चीसाठी स्वतःच्या मोया महापायी मौ सत्तेसाठी बाळासाहेबांचे विचार पायी तुडवले बाळासाहेबांचे आचार तुम्ही बुडवले आणि आज या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेबरोबर तुम्ही विश्वासघात केला आणि शिवसेना भाजपा युती म्हणून आपण लढलो शिवसेना भाजपा युतीचं सरकार स्थापन व्हायला पाहिजे परंतु ते झालं नाही आणि म्हणून शिवसेना भाजप युतीचं सरकार आम्ही स्थापन केलं तुम्ही केलेली चूक आम्ही दुरुस्त केली आणि त्यानंतर विकासाच्या मुद्द्यावर दादा पवार देखील आपल्या सोबत आले मोदींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला या महायुतीच्या सरकारच्या कामावर विश्वास ठेवला ते सोबत आले त्यानंतर अनेक पक्ष आले मनसे आले आरपी आले रिपाई आले सगळे लोक आपले जन स्वराज्य आपल्या सोबतच होत आज निवडणुकीची धुरा देखील विनय कोरे आपले सावकार यांनी हातात घेतले आम्ही त्यांचं अभिनंदन करतो त्यांना धन्यवाद देतो सगळ्यांना एकत्र घेऊन तुम्ही पुढे जाताय हे संघटन कौशल्य जे आहे हे आपल्या राज्याला आणि या जिल्ह्याला आणि या मतदारसंघाला विकासाकडे नेल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करेन की आपण केलेलं दीड पावणे दोन वर्षातलं काम दहा वर्षातलं मोदीजींनी केलेलं काम हे फक्त लोकांपर्यंत आपल्याला पोचवायचं आहे तुम्हाला कुठल्याही कार्यकर्त्याला मतदाराकडे जाताना खाली मान घालावी लागणार नाही असं कुठलंही काम आपल्या सरकारने केलं नाही या ठिकाणी आपली मान उंच राहिली पाहिजे सर्व सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे हीच भूमिका आपल्या सरकारची होती आणि म्हणून आज मी जास्त आपल्याला बोलणार नाही परंतु मी एवढंच आपल्याला सांगेन की जो काय आपला आज आपण मोदीजींची काल सभा झाली पूर्ण माहोल बदलून गेला आज खऱ्या अर्थाने आज सगळे म्हणतात आपकी भार चारशो पार काय नारा दिला आपल्या मोदीजींनी अबकी बार चार बोला अबकी बार पार। बार आणि आणि फिर एक पुन्हा एकदा धैर्यशीलच खासदार असं झालं पाहिजे कारण त्या चारशे मध्ये धैर्यशील आपलं पाहिजे ना आणि म्हणून आपल्याला हे काम करायचं आहे या निवडणुकीमध्ये आता दिवस कमी राहिले या निवडणुकीमध्ये आपल्याला मेहनत करायची आहे आता हे विरोधकांच्या पायाखालची वारू वाळू सरकली आहे इंडिया अलायन्स सगळे कडवले एकत्र आले मोदी द्वेषाने त्यांना कावीळ झाली आहे मोदी द्वेषाने पछाडले मोदीजींच्या विरुद्ध शिवाय शाप देत आहेत आरोप करतात पण दोन हजार चौदाला आरोप केले मोदीजींचे खासदार वाढले दोन हजार ला आरोप केले तर विरोधी पक्ष नेता बनवाय एवढे पण लोक नाही आले दोन हजार चोवीसला पण या ठिकाणी मागच्या वेळेस आले त्याच्यापेक्षा देखील या सगळ्यांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती देशामध्ये आहे काई जेवा जेवा। आज त्यांच्याकडे काही मुद्दे नाहीत मग संविधान बदलणार नरेंद्र मोदीजी पुन्हा सत्तेत आले तर ते संविधान बदलणार लोकशाही खत्र्यामध्ये अरे बाबा या लोकशाही देशातून संपवायची ही तर प्रयत्न तुमच्याकडून झाला जेव्हा जेव्हा आज महाराष्ट्रामध्ये देखील सत्ता होती त्यावेळेस किती लोकांना हात घालण्याचं काम केलं पत्रकार सुटले नाही हनुमान चालीसा बोलणारी आपली नवनीत राणा सुटली नाही कंगना राणावत सुटली नाही नारायण राणे सुटले नाही सत्तेचा गैरवापर तुम्ही केला आणि सत्ता मजबूत करण्यासाठी या भारतीय जनता पक्षाच्या चार पाच नेत्यांना जेलमध्ये टाकण्याचा डाव तुम्ही आखला आणि म्हणून लोकशाही संपवली तुम्ही त्याचं उट्ट काढण्याचं काम या एकनाथ शिंदेने केला आणि तुमचा जो काही डोक्यामध्ये एवढी हवा गेली होती सत्तेची सत्तेची एवढी गर्मी होती गुर्मी होती की तुमचा सत्तेचा जो टांगा या एकनाथ शिंदेने पलटी करून दाखवला या जनमताच्या लोकांच्या मनातलं सरकार आणण्यासाठी आणि म्हणून संविधान बदलायचा तुम्ही या ठिकाणी आरोप करताय खरं म्हणजे काँग्रेसला आरोप आणि इंडिया अलायन्स या उभाट्याला आरोप करण्याची त्यांच्यामध्ये म्हणजे आरोप करण्याचं त्यांना नैतिक अधिकार नाही कारण बाबासाहेबांना ज्याने घटना लिहिली त्या बाबासाहेबांना निवडणुकीत पाडण्याचं काम कोणी केलं तर ते काँग्रेसने केलं काँग्रेसला बा, बा, बाबासाहेब म्हणायचे हे जळकं घर आहे यापासून सावध राहा हे बाबासाहेब म्हणायचे संविधान दिन पन्नास साठ वर्षात तुम्हाला आठवलं नाही मोदीजींनी दोन हजार पंधरा सालापासून संविधान दिन साजरा करण्याचं काम सुरू केलं निर्णय घेतला मग तुम्हाला मोदीजींवर बोलायचा नैतिक अधिकार राहतो का हा माझा सवाल आहे आणि म्हणून या देशात खऱ्या अर्थाने लोकशाही मोठी करण्याचं काम लोकशाही प्रगल्भ करण्याचं काम सर्वांना या बाबासाहेबांच्या घटनेचा आदर करण्याचं काम खऱ्या अर्थाने या देशामध्ये मोदीजींनी सुरू केलं या देशाचं नाव जगभरामध्ये रोशन करण्याचं काम कोणी केलं मोदीजींनी केलं आज कोविड मध्ये देखील प्रत्येकाला व्हॅक्सिन दिलं देशातल्या लोकांना तर दिलंच पण जगभरातल्या लोकांना दिलं आज जगभर जगातले देश मोदीजींवर प्रेम करतायत कारण संकट काळामध्ये मोदीजी त्यांच्या पाठीशी उभे राहिले आणि म्हणून या देशाचं नाव आता भारत पूर्वी भारत बोलायचा पण जग काही ऐकायचं नाही कारण प्रधानमंत्री मोदीजी आल्यापासून भारत बोलतो आणि जग हलतो अशी परिस्थिती आता निर्माण झाली आहे अयोध्येमध्ये मध्ये राम मंदिर बांधलं पाचशे वर्षाचा इतिहास होता करोडो करोड राम भक्तांचं स्वप्न साकार तीनशे सत्तर कलम मध्ये हटवून दाखवलं कुणी हिंमत केली होती आतापर्यंत मोदीजींच्या नेतृत्वाखाली अमित शहा साहेबांनी आपला काश्मीर आपला नंदनवन आपल्या देशाला जोडण्याचं काम केलं ही देशभक्ती आहे ही राष्ट्रभक्ती आहे मोदीजींचा जन्म राजनीतीसाठी नाही त्यांचा जन्म राष्ट्र नीतीसाठी झालेला आहे काँग्रेस इंडिया अलायन्स कट कमिशन ऑन करप्शन करप्शन फर्स्ट ही त्यांची नीती आहे पण मोदीजींचं नेशन फर्स्ट पहिलं राष्ट्र ही नीती आहे हा अजेंडा आहे अरे तुमच्याकडे अजेंडा पण नाही नीती पण नाही नियत पण नाही आणि ने नेता पण नाही आज इकडे नेता आहे खंबीर नेता आहे आणि देशाच्या विकासाबद्दल गंभीर नेता आहे हे नेतृत्व जे लाभलेलं ला आहे त्याच्यावर जळतायत सगळे कसं का होणार मोदीजींना कसं हरवणार हाच अजेंडा घेऊन चाललेत पण मोदीजी देशाचा विकास कसा होणार हा अजेंडा घेऊन चालले मोदीजी तिकडे बघत पण नाही मोदीजींनी फक्त वाकडी नजर फिरवली ना तर काय होईल त्यांना माहित आहे पण मोदी माह म्हण आहे हाती चले बजार पुढं काय हाती चले बजार आणि ते मग बाजूला का हातीला काय फरक पडत नाही आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या पाडव्यामध्ये आज नागनाथ अण्णांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली द्यायची असेल तर त्यांनी केलेलं काम आपल्याला पुढे न्यायचं आहे त्यांची आठवण मनामध्ये चिरंतन आपल्याला ठेवायची आहे त्यांचं काम त्यांनी केलेलं जे काय देशसेवा हे चिरंतन कायम आपल्या मनामध्ये आहे आणि म्हणून मला मगाशी सांगितलं आपल्या वैभव नायकवाडी यांनी चारपण जमीन सुधारणेच्या दृष्टीने आपण प्रयत्न करा हजारो लोकांना त्याचा फायदा होईल आणि सरकार जिथं शेतकऱ्यांना फायदा होईल तो निर्णय घेतल्याशिवाय राहणार नाही हा देखील या ठिकाणी शब्द आपल्याला देतो त्याचबरोबर नागनाथ अण्णा नायकोडी धरणग्रस्त महामंडळ बनवण्याची मागणी आहे हा मुख्यमंत्री आपल्याला शब्द देतोय नागनाथ अण्णांच्या नावाने हे महामंडळ आपण करू स्मारक होतंय ते स्मारकाची फाईल माझ्याकडे म्हणाले या स्मारकाला निधी कमी पडू देणार नाही लोक बाहेरून येऊन स्मारकाला भेट दिली पाहिजे असं स्मारक बनवा तिथून ऊर्जा आणि प्रेरणा लोकांनी घेऊन गेली पाहिजे देश प्रेमाची त्याला देखील निधी कमी पडणार नाही त्याचबरोबर हुतात्मा संकुलाला मदत ती देखील केली जाईल आणखी आपल्याला काय आणखी काय मागणी आहे बाय साखर कारखाने का अडचणीत आहेत त्यांना देखील न्याय देण्याचं काम आपण करू आणि टेम्बू योजना जी आहे त्याच्या बाबतीमध्ये देखील या धरणग्रस्तांसाठी जे केलेला त्याग आहे त्यांच्या बाबतीमध्ये त्यांचा उचित सन्मान देखील केला जाईल आणि गौरव तुला सांगतो तुझ्या पाठीमध्ये अख्खं सरकार आहे जसं जसं ब्रिटिशांना तुझ्या आजोबानी सळो की पळो करून सोडला होता तस तुला कुणाला सळो कि पळो करून सोडायचं आहे आणि म्हणून हा एकनाथ शिंदे शब्द देतो तो पाळतो दिलेला शब्द पाळतो म्हणून पन्नास पन्नास आमदार तेरा तेरा खासदार लोक सोबत आले आणि म्हणून तुमच्या सर्व बांधव भगिनीना माझा शब्द आहे की या भागात जेवढी विकासाची कामं करायची आहेत तेवढ्या कामांना पैसा कमी पडू दिला जाणार नाही हा शब्द मी आपल्याला देऊ इच्छितो आणि त्याचबरोबर मला मगाशी सावकाराने अनेक इथल्या प्रश्नांच्या बाबत अवगत केलेला आहे खरं म्हणजे ते देखील खऱ्या अर्थाने या भागामध्ये जे जे काही आहे तो जी आर जो आहे दोन हजार एकोणीसचा तो जी आर नंतर बदलला तो जी आर जो लोकांच्या कामाचा जुना जी आर आहे तोच लागू सरकार करेल हे देखील मी या ठिकाणी सांगवतो अभयारण्यग्रस्तांना जे आहे जमिनीचं वाटप थांबलंय ते देखील पुन्हा सुरू होईल हा देखील शब्द मी या ठिकाणी देतो त्याचबरोबर ज्यांना प्रकल्पग्रस्त त्यांना नोकऱ्या मिळत नाही त्यांना वीस लाख रुपये ठोक अनुदान मिळावे अशी मागणी आहे नक्की सावकार बाबतीमध्ये देखील सरकार गांभीर्याने निर्णय करेल त्याचबरोबर दोन हजार तेराच्या कायद्याप्रमाणे जमिनीच्या त्या सांगितलं पण जमिनीच्या ऐवजी रोख रक्कम मिळावी अशी विनंती देखील केली आहे याचा देखील गांभीर्याने सरकार विचार करेल आणि म्हणून या सर्व ज्या काही मागण्या आहेत बाकी काही राहिल्या असतील त्याचा देखील सरकार पूर्णपणे सकारात्मक विचार करेल त्याचबरोबर हिंद केसरी मारुती माने स्मारकाची एक मागणी कोणी पाठवली आहे आणि नक्की शेवटी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेलं आहे त्याचा उचित सन्मान या ठिकाणी करणार आहे सरकार हे सर्वसामान्यांचं सरकार आणि म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती करतो येत्या सात तारखेला एक पवित्र काम आपल्याला करायचं मोदीजींनी काल भाषणात सांगितलं गावा गावातल्या प्रत्येक घराघरातल्या लोकांना माझा नमस्कार कळवा माझा प्रणाम कळवा तो देखील या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना मी कळवतो मोदीजी या ठिकाणी जे देश पुढे आहे या देशाची प्रगती करताय त्यांच्यासाठी सात तारखेला मायुतीचा धनुष्यबाणा समोरचं बटन दाबायचं आहे मायुतीचा महायुतीला मत म्हणजे मोदीजींना मत धैर्यशीलला मत म्हणजे मोदीजींना मत धनुष्य बाणाला मत म्हणजे मोदीजींना मत धनुष्य बाणाला मत म्हणजे देशाच्या विकासाला मत आणि म्हणून तुमची जबाबदारी आहे की येत्या सात तारखेला प्रचंड सकाळी उन्हाळा असेल कडक ऊन असेल लग्न सराई आहे परंतु तुमचं एकमत या देशाचं भवितव्य घडवणार आहे देशाला पुढं येणार आहे म्हणून तुम्हाला या मुख्यमंत्री म्हणून विनंती करायला आलोय एक तुमच्यातला प्रकल्पग्रस्त म्हणून विनंती करायला आलोय की येत्या सात तारखेला धैर्यशील माने यांच्या धनुष्यबाणासमोरचं समोरचं बटन दाबून आपण त्याला प्रचंड मताधिक्याने विजय करा आणि मोदीजींचे हात बळकट करायला त्याला दिल्लीला पाठवा एवढीच विनंती एक दिवस आपण द्या पाच वर्ष धैर्यशील माने आपली आपली सेवा करेल हा शब्द देतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद माननीय मुख्यमंत्री महोदय साहेब यानंतर श्रीवर्धन शंकर